जणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवनी एकटा उभा ठाकतो. शब्दांना धार अशी की पेटवीन सात भगविला. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ.
विजयी करा, विजयी करा, विजयी करा, विजयी करा, विजयी करा. प्रिय मतदार बंधू भगिनींनो, सप्रेम नमस्कार. वैजापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस.
अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ.
शिवसेना पक्षाच्या नगर अध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार बोरनारे संजय नानासाहेब, तसेच प्रभाग क्रमांक आठ मधील नगरसेविका पदाचे अधिकृत उमेदवार सौ साळुंके सोनल श्रीकांत व तसेच पुतळे बाबासाहेब सुखदेव यांचं निवडणूक चिन्ह आहे धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण. तरी धनुष्यबाण ह्या निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजयी करा, विजयी करा.
बोलतो तसाच वागतो, वचनाचे मोल जाणतो, माणसातला देव हा.
संजू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. बाबा साहेब भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. श्रीकांत भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. आपली निशाणी आहे धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. एकच भाऊ संजू भाऊ, एकच भाऊ संजू भाऊ, एकच भाऊ संजू भाऊ. बाबासाहेब भाऊ तुम आगे बढ़ो, आगे बढ़ो, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, साथ है, साथ है.
माणसात देव शोधतो, आसवे पुसावयास तो, धावतो हाकेस दिन रात. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ.